राज्य शासनाच्या विविध योजना गावांमध्ये उत्तम रीतीनं राबवत पायाभूत सुविधांसह विकासाचे विविध प्रकल्प राबवणाऱ्या सरपंचांना कळंबा इथं शनिवारी गौरवण्यात आलं. जिल्ह्यातील पंधरा सरपंच, विविध तेरा विभाग आणि उत्कृष्ट उपक्रमशील ग्रामपंचायत हे पुरस्कार पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार विनय कोरे यांच्या हस्ते देण्यात आले. लोकमत समूहातर्फे हा उपक्रम झाला. गावाला विविध सोयी सुविधांनी युक्त बनवणाऱ्या उपक्रमशील सरपंचांना सरपंच अवॉर्ड्स वितरण कार्यक्रम घेण्यात आला. शनिवारी झालेल्या कार्यक्रमात जिल्ह्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पंधरा सरपंचांना सन्मानित करण्यात आलं. लोकमत समूहाच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार विनय कोरे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण झालं. गावची निवडणूक सगळ्यात अवघड असते. निवडणूक संपली की विरोध संपला पाहिजे. विकास कामांच्या माध्यमातून लोकशाहीचं पावित्र्य जपलं पाहिजे. सरपंच हा गावाचा कुटुंब प्रमुख असतो. गावाच्या विकासाबरोबरच प्रत्येक कुटुंबाची अडचण आपली आहे असं समजून काम करण्याची भूमिका घेतली तर गाव पर्यायानं देश आत्मनिर्भर बनेल, असं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. तर जिल्ह्यातील गावं विजेच्या बाबतीत आत्मनिर्भर बनली पाहिजेत. पाणी, वीज या गोष्टी महत्त्वाच्या असून आगामी काळात तीव्र टंचाई भासणार असल्यानं ग्रामपंचायतींनी त्याचं योग्य व्यवस्थापन करण्याची गरज असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. लोकमतचे संपादक वसंत भोसले, शशिकांत पाटील यांनी मार्गदर्शन केलं. जिल्ह्यातील पंधरा सरपंचांना विविध तेरा विभाग व विशेष पुरस्कार म्हणून उत्कृष्ट उपक्रमशील ग्रामपंचायत हे पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी लोकमतचे सरव्यवस्थापक मकरंद देशमुख, मुख्य प्रतिनिधी विश्वास पाटील, श्रीराम जोशी, जुभेर शेख, कपिल जाजू, वसंत तेंडुलकर, अनुप मुळे, संतोष कांबळे उपस्थित होते.